माध्यम जगतातील प्रख्यात व्यक्तिमत्व पद्मविभूषण रामोजी राव यांचं तेलंगणातल्या हैद्राबाद इथं आज निधन झालं. ते ८७ वर्षांचे होते. उच्च रक्तदाबाच्या त्रासानं ५ तारखेपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. रामोजी राव यांनी हैद्राबाद इथं भव्य चित्रपटसृष्टी निर्माण केली. देशासह जगभरातल्या पर्यटनाच्या आकर्षणाचं ते केंद्र आहे. ETV वाहिन्यांचं जाळंही त्यांनी उभं केलं. सिनेमा आणि पत्रकारिता जगतात त्यांनी मोलाचं योगदान दिलं असून राष्ट्रीय पुरस्कार आणि फिल्मफेअर पुरस्कारांनीही त्यांना गौरवण्यात आलं होतं. रामोजी राव यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त करत आदरांजली वाहिली आहे. दूरदृष्टी असणाऱ्या रामोजी राव यांना नाविन्यता आणि उत्कृष्ट कलाकृतींद्वारे विविध माध्यमांमध्ये क्रांती घडवली, असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते राजनाथ सिंग आणि जी किशन रेड्डी यांनीही रामोजी राव यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे.